सर्वांना नमस्कार. तर पहा, नवोदयचं गणित अभ्यास करत असताना प्रत्येक घटक हा तितकाच महत्वाचा असतो. प्रत्येक घटक फक्त नवोदय परीक्षेचाच महत्वाचा नसतो, तर सर्व स्पर्धा परीक्षेचा तो एक पाया असतो. तर आपण आतापर्यंतच्या 11 प्रकरण आपण पाहिलेले आहेत गणिताचे नवोदयचे. प्रत्येक व्हिडिओमध्ये अतिशय सोप्या पद्धतीने मी गणित समजावून सांगण्याचा प्रयत्न केला आहे. तुम्ही प्रत्येक व्हिडिओमध्ये नीट काळजीपूर्वक पहा आणि एक ना एक गणित समजावून घ्या. खूप सोप्या पद्धतीने मी त्यामध्ये स्पष्टीकरण केलेलं आहे. आज कालच्या व्हिडिओमध्ये आपण नफा तोटा यावरचे उदाहरणं किंवा आपण व्हिडिओ पाहिलेले आहेत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण आलेख या घटकावर व्हिडिओ पाहत आहोत. चला, स्वाध्याय 12.1 मधलं पहिला प्रश्न आहे पहा. त्याच्यामधलं की हे आलेख दिलेला आहे, हा पावसाची नोंद करणारा आलेख आहे. त्याच्यातला पहिला प्रश्न, जून व ऑक्टोबर या महिन्यांमध्ये पडलेल्या पावसात कितीचा फरक आहे? जून मध्ये पडलेल्या 35 आणि ऑक्टोबर मध्ये किती पडलेल्या पहा. ऑक्टोबर मध्ये पडलेल्या 15, यांच्यामध्ये फरक आला 20चा. चला पुढचं, कोणत्या दोन महिन्यांमधील पावसात 5 मिलीमीटरचा फरक आहे? आता कोणत्या दोन महिन्यामधल्या फरक ह्याच्यामध्ये 5 बघा, ऑगस्ट आणि जून मध्ये बघा, ऑगस्ट मध्ये जून मध्ये किती 35, ऑगस्ट मध्ये किती आलेला आहे 45, नाही ह्याच्यात 10चा फरक आला. पुढचा पर्याय बघा, जून आणि सप्टेंबर, जून मध्ये किती पडलाय 35 आणि सप्टेंबर मध्ये किती पडलाय 30, म्हणजे जून आणि सप्टेंबर याच्यामध्ये 5चा फरक आहे. आता तिसरं बघा, 5 महिन्यात एकूण किती पाऊस पडला? आता 5 महिन्यात एकूण किती पाऊस पडला ते आपण बघू, लिहून काढू. बघा, जून मध्ये पडला 35, जुलै मध्ये पडला 50, ऑगस्ट मध्ये पडला 45, सप्टेंबर मध्ये पडला 30 आणि ऑक्टोबर मध्ये पडला 15. यांची बेरीज केली, 15ला 5 7 4 1, 2 5 9 14 17, 175 मिलीमीटर पाऊस पडेल. पर्याय क्रमांक 4. चला दुसरा आहे, दुसऱ्या आलेखामध्ये विद्यार्थी आणि शाळेमध्ये कोणत्या वाहनाने येतात अशा प्रकारचा आलेख आहे आणि आलेखावर प्रश्न विचारलेले आहेत. दोन प्रश्न आहेत. पहिला प्रश्न, वेगवेगळी साधने वापरणारे एकूण किती विद्यार्थी आहेत? आता पहा, स्कूल बसचा वापर करणारे किती विद्यार्थी आहेत पहा, 400, कारचा वापर करणारे 200, सायकलचा वापर करणारे 500 आणि पायी जाणारे 300 आहेत पहा, 300 पायी जाणारे 300. आता सगळे मिळून किती झाले बघू आपण, बेरीज करू, 600 800 1400. एकूण विद्यार्थी किती आहेत मग? सगळ्या वाहनाने पायी जाणारे, काही सायकलने जाणारे असे मिळून एकूण 1400 विद्यार्थी आहेत. शाळेत येण्यासाठी विद्यार्थ्यांनी सर्वात कमी वापरलेले साधन कोणते? आता शाळेत येण्यासाठी सगळ्यात कमी कोणतं साधन वापरले? तर सगळ्यात लहान आलेख कोणता आहे? तो कारचा आहे. म्हणजे सगळ्यात कमी वाहन वापरलेले कोणतं आहे ते म्हणजे कार, पर्याय क्रमांक 3.
चला तिसरा प्रश्न बघा. तिसरा प्रश्न दिलेला आहे खर्च आणि ते कुटुंबामधला खर्च दिलेला आहे बघा, कोणत्या कोणत्या गोष्टीवर किती खर्च होतो ते दिलेला आहे, त्याच्यावर प्रश्न विचारले बघा. कुटुंबाचा एकूण खर्च किती? प्रश्न तिसऱ्यामधला पहिला प्रश्न आहे कुटुंबातील एकूण खर्च किती. आता एकूण खर्च किती बघा कुटुंबातला. बघा प्रवासासाठी किती खर्च आहे 500, भाडे किती आहे 1500, अन्न किती आहे 2500, कपडे किती आहे 1000 आणि इतर खर्च असा किती आहे, इतर खर्च आहे पहा 2000. असा टोटल किती खर्च झाला बा कुटुंबाचा? 1500 5 7 4 1 3 4 5 6 1 7, 7500 हे त्यांचा एकूण खर्च आहे. पर्याय क्रमांक सी हे त्याचं उत्तर. चला दुसरा प्रश्न, कोणत्या बाबतीतील खर्च सर्वात जास्त आहे? तर पहा कोणत्या बाबतीतला खर्च सर्वात जास्त आहे? अन्न. किती खर्च आहे? तर 2500, म्हणजे कुठला अन्न, पर्याय क्रमांक बी. चला तिसरा प्रश्न आहे भाडे व प्रवास यांमधील खर्चातील तफावत किती आहे? भाडे आणि प्रवास. आता बघा प्रवासाचा खर्च किती पहा 500 आणि भाड्याचं किती आहे 1500, भाड्याचा 1500 आणि प्रवासाचा 500, 1500 मधून 500 वजा केले किती तफावत आली? तफावत म्हणजे फरक 1000, पर्याय क्रमांक ए त्याचं उत्तर. चला स्वाध्याय 12.1 मधलं चौथं गणित पहा. चौथ्या गणितामध्ये असा आलेख दिलेला आहे की विद्यार्थ्यांना जे विषय आहेत त्या विषयाला किती गुण मिळाले ह्याचा आलेख दिलेला आहे, कोणत्या विषयामध्ये किती गुण मिळाले अशा प्रकारचा आलेख आहे आणि त्याच्यावर प्रश्न विचारले. त्यातला पहिला प्रश्न, त्याला सर्व विषयात एकूण किती गुण मिळाले, सगळ्या विषयाचे मिळून काढले विचारले पहा. म्हणजे इंग्रजीला किती मिळाले पहा 20, मराठीला 40, गणिताला 50, विज्ञानला 40च आणि सामाजिक अध्ययन ह्याला 30. तर बघा सगळे विषयाला मिळून किती झाले, बेरीज करू 6 5 11, 15 3 18, 180 गुण मिळाले सगळे मिळून, पर्याय क्रमांक डी. चला दुसरा प्रश्न, कोणत्या विषयामध्ये त्याला समान गुण मिळालेले आहेत? दोन विषयामध्ये समान गुण आहेत बघा, कोणते पहा, आलेखावरून लक्षात येते आपल्याला. पहा हा आणि हा आलेख सेम आहे, म्हणजे मराठी आणि विज्ञान, मराठी आणि विज्ञान याला समान गुण मिळालेले आहेत, पर्याय क्रमांक बी. चला तिसरा प्रश्न, इंग्रजी व गणित या दोन विषयांमधील गुणांमध्ये कितीचा फरक आहे? इंग्रजी आणि गणित. आता इंग्रजीला किती पहा 20, गणिताला किती आहेत 50. ह्याच्यातला फरक विचारलाय, फरक म्हणलं की मोठ्यातून लहान वजा करायची, उत्तर आलं 30, 30चा फरक आहे इंग्रजी आणि गणित या विषयात, पर्याय क्रमांक बी. तर पहा याच्या आपल्याला हा आलेख दिलेला आहे की इयत्ता सहावीचा वर्ग आहे, ते दोन तुकड्यातल्या काही विद्यार्थ्यांना जे छंद दिलेले ते दिलेले आहे की विद्यार्थी संख्या दिलेली, अशा प्रकारचा हा पाचवा प्रश्न आहे. याच्यामध्ये असं पण दिलेलं आहे की कुठल्याच विद्यार्थ्याला दोन छंद नाहीत, एकच छंद आहे असं. आता प्रश्न पाहिला पहा, कोणत्या छंदाची 30 पेक्षा जास्त आणि 50 पेक्षा कमी आवड आहे? कोणत्या छंदाला 30 पेक्षा जास्त आणि 50 पेक्षा कमी आवड आहे? म्हणजे ज्याचा आलेख 30 पेक्षा जास्त गेला पाहिजे, 50 पेक्षा कमी, म्हणजे तो 40 वर असला पाहिजे. पर्याय बघा, संगीत या कले छंदाला किंवा 30 पेक्षा जास्त आणि 50 पेक्षा कमी आवड असणार आहे संगीत. पर्याय क्रमांक सी. चला दुसरा प्रश्न, दोन तुकड्यांमध्ये एकूण किती विद्यार्थी आहेत? आता एकूण टोटल विद्यार्थी विचार बघा, खेळाचे किती आहेत? 30, वाचनाचे 10, संगीत 40, चित्रकला 20 आणि नृत्य 50. यांची बेरीज करू आपण, म्हणजे एकूण किती विद्यार्थी कळण आपल्याला. 5 7 4 11 12 आणि 3 15, म्हणजे 150 विद्यार्थी आहेत बघा. पर्याय क्रमांक ए हे त्याचं उत्तर 150. चला पुढचा प्रश्न आहे तिसरा, किती विद्यार्थ्यांना नृत्य आवडते? बघा इथं पुस्तकामध्ये खेळ व नृत्य दिलेले. एक लक्षात घ्या, खेळ व नृत्य म्हणल्यावर दोन्हीची बेरीज पाहिजे, 80 पर्यायला पाहिजे, पण पर्याय नाही. आणि जर खेळ आणि नृत्य हे दोन्ही आपल्याला प्रश्नामध्ये दिले की दोन छंद एक जणाला नाही असं सांगितलेलं आहे, म्हणजे एकच छंद एक जणाला आहे, म्हणजे आपल्याला नृत्य आवडतो असं विचारला प्रश्न, तर नृत्य किती जणाला आवडतंय बघा, 50 जणांना, कारण नृत्याचा आलेख जो आहे तो 50 राहिले. पर्याय क्रमांक डी. स्वाध्याय 12.1 मधला सहावा प्रश्न असा आहे की इसवी सन दिलेला आहे आणि त्या इसवी सनामध्ये त्या सालामध्ये उत्पन्न किती झालेले ते याचा आलेख दिलेला आहे. तर आपण पहिला प्रश्न पाहू आपण की 1999 2000 ते 2003 ते 2004 या कालावधीत एकूण किती धान्य उत्पादन झाले, म्हणजे 1999 पासून 2003-4 पर्यंत एकूण उत्पादन किती झाले ते आपल्याला काढायचे. बघा 1999 ला किती झाले 15 लाख, किती झालेले 15, पुढे 2000 ते 2001 यामध्ये झाले 25, 2001 ते 2002 35, 50 आणि पुढे झालेले 40. असं टोटल बेरीज करून 10 5 15 5 7 4 1 2 4 7 12 4 16, 165 टन. पर्याय क्रमांक सी. हा, त्यातला दुसरा प्रश्न बघा, 2001 2000 2001 या वर्षीच्या उत्पादनापेक्षा 2001 2002 या वर्षी उत्पादन कितीने वाढले? म्हणजे 2000 2001 आणि 2001 2002 ह्याच्यामध्ये आले कितीने वाढलाय? पहा इथे किती होता 30 वर होता, इथे किती वर गेला 40 वर गेला, म्हणजे कितीने वाढलं 10 टनाने वाढलं. पर्याय क्रमांक बी. चला तिसरा प्रश्न, 2003-4 या वर्षातील उत्पादनापेक्षा 2001 2000 2001 या वर्षातील उत्पादन कितीने कमी आहे? म्हणजे 2003 आणि 4, 2003 आणि 4 याच्यामध्ये किती झालेले 40 आहे, आणि 2001 याच्यामध्ये किती झालेले पहा, याच्यामध्ये झाले 25, म्हणजे कितीने वाढले 15 ने वाढले, 15 लाख टन. पर्याय क्रमांक डी.
चला 12.1 मधलं हे सातवं गणित आहे. पहा, ह्या सातव्या आलेखामध्ये असं दिलेले, खाली एक्स अक्षावर दिलेले तुकड्या आणि वाय अक्षावर दिलेले विद्यार्थी संख्या. तर पहा, तुकड्यांची संख्या दिलेली, तर एक पहिली एक तुकडी, दुसरी तुकडी, तिसरी तुकडी, चौथी आणि पाचवी तुकडी आणि त्यांचा आलेख दाखवला, विद्यार्थी संख्या कोणत्या तुकडीमध्ये किती आहे. चला पहिला प्रश्न, कोणत्या तुकडीतील विद्यार्थ्यांची संख्या दुसऱ्या एखाद्या तुकडीतील विद्यार्थी संख्याच्या निम्मी आहे? निम्मी आहे म्हणजे एकीच्या दुप्पट दुसरी तुकडी, असं कोणती संख्या आहे बघा, कुठली? बघा इथं 30 आहे, कुणाची? दुसऱ्या तुकडीची, आणि 60चा आलेख आहे कोणत्या? पाचव्या तुकडीचा. बघा म्हणजे पहा, कोणत्या तुकडीतील विद्यार्थ्यांची संख्या दुसऱ्या एखाद्या तुकडीतील विद्यार्थी संख्येच्या निम्मी आहे. बघा कुठल्या तुकडीची विद्यार्थी संख्या पहा, दुसऱ्या तुकडीची विद्यार्थी संख्या निम्मी आहे, कुणाच्या? पाचव्या ह्याच्या. पर्याय क्रमांक 2. चला कोणत्या दोन तुकड्यामधील विद्यार्थी संख्या समान आहे? आता समान आलेख कुठं आलेला आहे पहा, बघा याचा एक तुकडीचा आणि चार तुकडीचा, 1 आणि 4, बघा पर्याय क्रमांक डी. पाचव्या तुकड्यांमध्ये पाच एकूण विद्यार्थी किती आहेत? बघा सगळे एकही पाचही तुकड्यांमध्ये एकूण विद्यार्थी संख्या विचारली तर पहिल्या तुकडीमध्ये आली 40, दुसऱ्यामध्ये 30, तिसऱ्या तुकडीमध्ये 50, चौथ्या तुकडीमध्ये 40 आणि पाचव्या तुकडीमध्ये 60. आता टोटल किती विद्यार्थी संख्या झाली याची आपण बेरीज करू. 7 आणि 5 12 16 16 220. टोटल विद्यार्थी एकूण पाचही तुकड्यांमध्ये झाली 220. पर्याय सातवं गणित आहे पहा, ह्या सातव्या आलेखामध्ये असं दिलेले, खाली एक्स अक्षावर दिलेले तुकड्या आणि वाय अक्षावर दिलेले विद्यार्थी संख्या. तर पहा तुकड्यांची संख्या दिलेली, तर एक पहिली एक तुकडी, दुसरी तुकडी, तिसरी तुकडी, चौथी आणि पाचवी तुकडी आणि त्यांचा आलेख दाखवला, विद्यार्थी संख्या कोणत्या तुकडीमध्ये किती आहे. चला पहिला प्रश्न, कोणत्या तुकडीतील विद्यार्थ्यांची संख्या दुसऱ्या एखाद्या तुकडीतील विद्यार्थी संख्याच्या निम्मी आहे? निम्मी आहे म्हणजे एकीच्या दुप्पट दुसरी तुकडी, असं कोणती संख्या आहे बघा, कुठली? बघा इथं 30 आहे, कुणाची? दुसऱ्या तुकडीची, आणि 60चा आलेख आहे कोणत्या? पाचव्या तुकडीचा. बघा म्हणजे पहा कोणत्या तुकडीतील विद्यार्थ्यांची संख्या दुसऱ्या एखाद्या तुकडीतील विद्यार्थी संख्येच्या निम्मी आहे. बघा कुठल्या तुकडीची विद्यार्थी संख्या पहा, दुसऱ्या तुकडीची विद्यार्थी संख्या निम्मी आहे, कुणाच्या? पाचव्या ह्याच्या. पर्याय क्रमांक 2. चला कोणत्या दोन तुकड्यामधील विद्यार्थी संख्या समान आहे? आता समान आलेख कुठं आलेला आहे पहा, बघा याचा एक तुकडीचा आणि चार तुकडीचा, 1 आणि 4, बघा पर्याय क्रमांक डी. पाचव्या तुकड्यांमध्ये पाच एकूण विद्यार्थी किती आहेत? बघा सगळे एकही पाचही तुकड्यांमध्ये एकूण विद्यार्थी संख्या विचारली तर पहिल्या तुकडीमध्ये आली 40, दुसऱ्यामध्ये 30, तिसऱ्या तुकडीमध्ये 50, चौथ्या तुकडीमध्ये 40 आणि पाचव्या तुकडीमध्ये 60. आता टोटल किती विद्यार्थी संख्या झाली याची आपण बेरीज करू. 7 आणि 5 12 16 16 220. टोटल विद्यार्थी एकूण पाचही तुकड्यांमध्ये झाली 220. पर्याय क्रमांक 1.
चला, स्वाध्याय 12.1 मधलं आठवा प्रश्न दिलेला आहे. पहा, आठव्या प्रश्नामध्ये शहर आहे आणि त्याचं तापमान अंश सेल्सिअस मध्ये दिलेलं आहे. असे 5 शहरांची नावं दिलेली आहेत आणि त्यांचं तापमानाचा आलेख ह्या आकृतीमध्ये काढलेला आहे आणि त्याच्यावरून प्रश्न विचारले. चला, त्याच्यातला पहिला प्रश्न, आठव्या प्रश्नातला पहिला, कोणत्या शहराचे तापमान समान आहे? आता पहा, समान तापमान पाहण्यासाठी आपल्याला दोन्ही आलेख कोणते सारखेच पाहायचं. पहा, पाचगणीचा आणि माथेरानचा या दोन्हीचा आलेख सारखेच आणि म्हणजेच पाचगणी आणि माथेरान या दोन्हीचं तापमान समान आहे. मग कुठे बघा, पाचगणी आणि माथेरान, पर्याय क्रमांक सी हे त्याचं उत्तर. पुढचा दुसरा प्रश्न आहे, पाचगणी व चंद्रपूरच्या तापमानातील फरक किती? आता पाचगणीचं तापमान किती आहे? 25 आहे. चंद्रपूरचं किती तापमान आहे बघा, 35 आहे. म्हणजे कितीचा फरक झाला यांच्यामध्ये? 10 अंश सेल्सिअसचा फरक झाला, पर्याय क्रमांक बी. चला, 12.1 मधलं प्रश्न 9 आहे. 9 मध्ये शाळांची संख्या दिलेली पहा, ही शाळा आहेत आणि शाळांची संख्या दिलेली, शाळा नंबर 1 दिली, शाळा नंबर 2, शाळा 3, 4, 5 अशा, आणि त्यांनी स्पर्धेमध्ये किती बक्षीस जिंकले त्याची संख्या दिलेली वाय अक्षावर आणि एक्स अक्षावर शाळा दिलेल्या आहे. त्याच्यावर प्रश्न पहा पहिला, कोणत्या शाळेने सर्वात कमी पदके जिंकली? सगळ्यात कमी पदके जिंकलेली म्हणजे सगळ्यात खाली आले कुणाचं बघायचं, तर पहा 3 वर आलेला आलेख कुणाचा, नंबर 2 शाळेचा, म्हणजे नंबर बी ला आहे बघा पर्याय तो, की 2 नंबरच्या शाळेत सर्वात कमी पदके जिंकली. पुढचं, शाळांनी जिंकलेल्या एकूण पदकांची संख्या, आता सगळ्या शाळेंनी मिळून जिंकलेल्या एकूण बघा, तर पहिल्या शाळेने किती जिंकले? 4, दुसऱ्या शाळेने किती जिंकले? 3, तिसऱ्या शाळेने किती जिंकले? 5, चौथ्या शाळेने किती जिंकले? 4 आणि पाचव्या शाळेने किती जिंकले? 6. यांची बेरीज करायची, 10 5 15, 15 7 22. एकूण किती पदकं जिंकलेले आहेत? 22, पर्याय क्रमांक डी. चला, तिसरा प्रश्न, कोणत्या दोन शाळांच्या पदकांची संख्या समान आहे? समान म्हणले की कोणत्या दोन शाळांची आलेख समान आहेत ते बघायचं. आता बघा, नंबर 1 ची शाळा आणि नंबर 4 ची शाळा या दोन्हीचे आलेख सारखे बघा, त्यांचा स्तंभ सारखा आलेला आहे, म्हणजे 1 आणि 4 शाळेचे पदकांची संख्या समान आहे. पर्याय क्रमांक सी हे त्याचं उत्तर, 1 आणि 4. चला, स्वाध्याय 12.1 मधला 10वा प्रश्न आहे. पहा, आलेख दिलेला आहे, खेळ दिलेले आहेत आणि तो खेळ किती विद्यार्थ्यांना आवडतोय, म्हणजे एक्स अक्षावर खेळांची नावं दिली आहेत, वाय अक्षर विद्यार्थी संख्या दिलेली आहे, म्हणजे कोणता खेळ किती विद्यार्थ्यांना आवडतो अशा प्रकारचा हा आलेख आहे. ह्याच्यावरचा पहिला प्रश्न, कोणते दोन खेळ आवडणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या समान आहे? आता बघा, कोणते दोन खेळ आवडणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या समान आहे, तर बघा दोन आलेख कोणते सारखे आहेत? कॅरम आणि बुद्धिबळ या दोन्हीचे आलेख सारखे आहेत, म्हणजे कॅरम आणि बुद्धिबळ आवडणाऱ्यांची संख्या समान आहे, पर्याय क्रमांक 1. दुसरा प्रश्न, एकूण किती विद्यार्थ्यांना खो खो आणि कबड्डी खेळायला आवडते? एकूण किती विद्यार्थ्यांना खो खो आणि कबड्डी खेळायला आवडते? बघा आता हे कबड्डी खो खो खेळायला, हा दुसरा प्रश्न बघा, एकूण किती विद्यार्थ्यांना खो खो आणि कबड्डी खेळायला आवडते? बघा खो खो आलेख, खो खो आवडणारे किती आहे? 10.
आणि कबड्डी खेळणारे किती आहेत पहा? 8. म्हणजे अशी टोटल एकूण किती विद्यार्थ्यांना कबड्डी आणि खो खो खेळायला आवडते? एकूण 18 विद्यार्थ्यांना कबड्डी खो खो खेळायला आवडते. पर्याय क्रमांक डी. चला तिसरा प्रश्न, सर्व विद्यार्थ्यांमध्ये कोणता खेळ सर्वात जास्त आवडतो? सर्व विद्यार्थ्यांमध्ये सर्वात जास्त खेळ आवडणारा आहे तो म्हणजे क्रिकेट. क्रिकेटचा आलेख सगळ्यात जास्त उंच बघा स्तंभ, म्हणून क्रिकेट खेळ सर्वांना आवडतो. पर्याय क्रमांक सी. चला स्वाध्याय 12.1 मधलं 11वं गणित पहा. 11व्या गणितामध्ये याच्यामध्ये काय दिलेले पहा, बस हा एक्स अक्षावर दिलेले बघा कालावधी आणि वाय अक्षावर दिलेले अंतर. हा तर पहा याच्यावर प्रश्न विचारले म्हणजे या कालावधीमध्ये किती अंतर बसने कापलेले हे विचारलेलं आहे. प्रश्न पहिला आहे, बस थोडा वेळ थांबली होती ते कोणत्या कालावधीने दर्शवते? बघा बस थोडा वेळ थांबली होती, ती पुढं गेलीच नाही, आहे का नाही? ते कुठल्या कालावधीत दर्शवते? त्या बघा ह्या रेषालेख आहे, रेषालेखामध्ये लक्षात येतो तुम्हाला हा 10 AM ला ती इथं थांबलेली आहे आणि 11:30 पर्यंत ती थांबली, मग 11:30 ला इथपर्यंत पुन्हा 11:30 म्हणजे 10 AM ते 10:30 पर्यंत, सॉरी 10 AM ते 10:30 पर्यंत म्हणजे बी हे या ठिकाणी ती बस थांबली असं आपल्या लक्षात येत आहे. चला दुसरा प्रश्न, 9 AM ते 11:30 AM या कालावधीत बसने किती अंतर कापले? आता 9 AM ला कुठं होती पाहती? 150 वर होती, आहे की नाही? आता पुढं कुठं विचारले आपल्याला 11:30ला, 11:30ला कुठं होती पाहती? 350 वर होती. 11:30ला 300 वर होती, 300 वर. हा मग आता किती अंतर झालं पाहिजे? तर पहा म्हणजे पहिल्या 9:30 ला किती वर होती ती? 9 वाजता, 9 वाजता ती किती वर होती? 150 वर होती. आणि परत पुन्हा ती किती वर गेली? 11:30 वाजता 300 वर गेली. मग 300 म्हणजे किती अंतर झालं बघा, 300 मधून 150 गेले, उरले 150 किलोमीटर अंतर त्यांनी कापलं. पर्याय क्रमांक सी हे त्याचं उत्तर. 12.1 मधलं शेवटचं 12वं गणित आहे, त्याच्यामध्ये 3 प्रश्न आहेत पहा. याच्यामध्ये वर्ष दिले, नफा दिलेला आहे, कोणत्या वर्षी किती नफा झालेला आहे असा रेषालेख दिलेला आहे. चला पहिला प्रश्न, कोणत्या वर्षामध्ये नफा घसरला आहे? आता कोणत्या वर्षामध्ये नफा घसरलाय पहा, म्हणजे आलेख कुठल्या वर्षामध्ये खाली आलेला आहे. इथे एक आलेख खाली आलेला आहे पहा 2017ला आणि इथे एक आलेला आहे 2020ला, म्हणजे 2020 आणि 2017 पर्याय क्रमांक सी याच्यामध्ये आलेख घसरलाय. दुसरा प्रश्न, 2016 व 2018 या वर्षामध्ये एकूण किती नफा झाला? 2016 व 2018. आता 16ला किती नफा झालाय बघा, 16ला झालाय 55, हे की नाही? 16ला किती झालाय? 55 झालाय. आणि 18ला किती झालाय पहा, 18ला बघा, 18 झालाय बघा 55, 18ला 70 नाही झाला तर 65 झालेला आहे. तर एकूण नफा किती झालाय बघू आपण, 120 कोटी नफा झाला, पर्याय क्रमांक सी. चला, 2019 या वर्षापेक्षा 2017 मध्ये नफा किती कमी झाला. आता 2019 ला नफा किती झालाय बघा, 70 कोटी, आणि 2017 ला किती झालेला आहे, 45 कोटी. मग 70 मधून 45 वजा करू, उरलं 25 कोटी. काय झालेला, नफा कमी झालाय, पर्याय क्रमांक बी. तर पहा विद्यार्थ्यांनो, शेवटपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल, शिकवण्याची पद्धत आवडत असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत माझे व्हिडिओ पोहोचवा. धन्यवाद.